हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आजच्या छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी सोनाली खूप मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्लॉगची सुरुवात झाली आहे, लग्नाचे ब्लाऊज होते, म्हणजे लग्नाला जायचं होतं त्यांना आणि दोन तीन ब्लाऊज होते की ज्यामध्ये मला एका ब्लाऊजवरती नथ फॅब्रिक पेंटिंग बॅक साईडला करायचं होतं. तो बोटनेक ब्लाऊज होता आणि पफ स्लीव्ज होत्या. तर ती जी इरकलमधली साडी होती, तुम्ही पाहू शकता एक साईडला मी रिंगला फॅब्रिक लावून घेतलेला आहे आणि छोटी साईजची नथ होती आणि आता प्रिंटआउट करायला जाणं मला शक्य नव्हतं. त्यामुळे मग मी काय केलं की माझं ड्रॉइंग छान आहे पहिल्यापासूनच, तर म्हटलं चला हरकत नाही, थोडासा एक दहा पंधरा मिनटं जातील पण ड्रॉइंग काढून घेऊया, कारण खूप उशिरा मी सुरुवात केली होती. तर मी ड्रॉइंग काढायला बसले. छोट्या साईजची नथ मोठ्या साईजमध्ये करायची. पहिल्यांदा काय केलं मी, उंची किती हवी आहे मला नथची ती डिसाईड केली आणि त्यानंतर मग काम करायला सुरुवात केली. सो फायनली माझी ही नथ पूर्ण झालेली आहे. पेन्सिलनं काढली, कारण मग म्हटलं की आपल्याला ती इरेज वगैरे करायची असेल तर कुठे चुकलं तर ते करता येईल, त्या हिशोबाने व्यवस्थित छान अशी काढून घेतली. शेप कुठे कुठे बिघडत होता तो पण क्लिअर केला. आता खूप वर्ष झालं ड्रॉइंग करत नाही आहे त्यामुळे, पण तरी फायनली माझ्या मनासारखी मला जशी हवी तशी मी नथ पूर्ण करून घेतली आणि शेवटी मी ट्रेस करून सुद्धा घेतली त्यावरती. तर मी बघितलं इथं की बॅक साईडचा नेक, नेकच्या खाली आपल्याला पट्टी पण हवी आहे, कारण काट पण यायला हवे आणि नेकच्या खाली त्यामध्ये ती आपल्याला नथ बसवायची होती. त्या प्रकारे मग घेऊन मी ती ट्रेस करायला सुरुवात केली. ट्रेस करून घेतली पूर्ण. तर पाहू शकता तुम्ही फॅब्रिकवरती अशी ही नथ आपली तयार झालेली आहे. मार्किंग करून घेतलं मी आणि त्यानंतर पेंट करायला सुरुवात केली. सो विचार केला होता की कलर कॉम्बिनेशन वेगळ्या पद्धतीने घेऊ, कारण ॲक्च्युली मला मोती कलरमध्ये करायची होती, पण तितकंसं मोती कलरमध्ये उठून दिसलं नसतं, म्हणून मी नंतर ठरवलं की येल्लो कलरमध्ये ही नथ करूयात. सो माझी नथ पूर्ण झाली आहे, पण अजून मी तुम्हाला दाखवलेली नाही आहे, दाखवते मी पुढे. त्यानंतर खूप उशीर झाला होता म्हणून मी काही शूटच नाही केलं. रात्री मी नथ पूर्ण करून घेतली, कारण काय होतं की जेव्हा आपण एखादं फॅब्रिक पेंटिंग करतो दोन तीन तास तरी छान असं त्याला सुकू द्यायचं. तर मी विचार केला की रात्री करून ठेवली तर मॉर्निंगपर्यंत छान सुकेल, म्हणजे मला दुसऱ्या दिवशी स्टिच करून ते कस्टमरला देता येईल, कारण अर्जंटच होते हे ब्लाऊज. सो मग मी रात्री फॅ फॅब्रिक पेंटिंग करून ठेवलं, म्हटलं सकाळी प्रेस करायचं म्हणजे ते छान सेट होतं आणि त्यानंतर स्टिचला घ्यायचं. तर इथे फॅब्रिक मी आणून ठेवलेलं आहे. आधी मी अस्तर वगैरे छान कट करून घेतले, एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज होते, तर फटाफट मी तिन्ही ब्लाऊज कट करून घेतलेले आहेत आणि आता मेन फॅब्रिक कट करायला घेते आहे. तर हे पाहू शकता असे हे तीन वेगवेगळे ब्लाऊज होते, ते तिन्ही ब्लाऊज मी छान असे कट करून ठेवलेले आहेत.
आणि आता बसणार आहे मी स्टिचिंगला. तर साडेसहा वाजलेले आहेत आणि त्यातला जो एक ब्लाऊज होता ज्याचं मला बॅक नेक पॅटर्न शूट करायचं होतं आपल्या जोंधळे क्रिएशन चॅनलसाठी, सो मग मी ते पहिल्यांदा शूट करून घेतलं आणि त्यानंतर फ्रंट पार्ट वगैरे अटॅच करून हा ब्लाऊज पूर्णपणे मी तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा हा पॅटर्न तयार झाला आहे. तुम्ही याचा पॅटर्न ऑलरेडी बघितलेला असेल कारण पॅटर्न मी खूप आधी शेअर केलेला आहे याचा. आणि त्यानंतर हा फायनल ब्लाऊज तयार झालेला आहे. आता करते मी मशीन बंद, कारण आज दिवसभराचं काय क्लासेस आणि एकच ब्लाऊज झाला पूर्ण दिवसभरामध्ये. एक बारा ते पाच वाजेपर्यंत डेली माझे क्लासेस चालू असतात, त्यामुळे फारसा वेळ स्टिचिंगला मिळत नाही. मग मी संध्याकाळच्या वेळेत क्लास संपल्यानंतर एक ब्लाऊज मी पूर्ण केला आणि दुसरा ब्लाऊज म्हटलं जेवण झाल्यानंतर मी पूर्ण करेल. सो मी लागली स्वयंपाकाला, तोपर्यंत अहो म्हटले की मी तुला थोडीफार मदत करते, तर त्यांनी मला फक्त कुकर लावून दिलेला आहे इथे. सो मी त्यांना thank you म्हणाले. त्यानंतर जेवण वगैरे आटोपल्यानंतर मी हा ब्लाऊज पूर्ण केला. तर हा मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर दाखवते की रात्री उशिरा मी हा ब्लाऊज पूर्ण केलेला आहे. सो बॅक साईडला नथ बघा किती सुंदर दिसतीये, खूपच म्हणजे खूपच छान झाला होता हा ब्लाऊज. बॅक बोटनेक आहे आणि स्लीव्सला पफ घेतलेले आहेत. आणि साधारणतः ही नथ बघा तुम्ही सात इंचाची मी तयार केलेली आहे. तर आता तुम्ही विचाराल की नथ फॅब्रिक पेंटिंग असेल तर किती चार्जेस घ्यायचे, तर साधारणतः ह्या ब्लाऊजचे स्टिचिंगचे charges boat neck with प्लप puff साडेचारशे रुपये आणि फॅब्रिक पेंटिंगचे चारशे रुपये. तर असे मी दोन्हीचे चार्जेस घेतलेले आहेत आठशे ते साडेआठशे रुपये. वरचे पन्नास रुपये I think वजा केले कारण डिस्काउंट होता, तर आठशे रुपये ह्या ब्लाऊजची मी शिलाई घेतलेली आहे. आता कोणाला फॅब्रिक पेंटिंगचा कोर्स करायचा असेल तर फेब्रुवारी महिन्यामध्ये फर्स्ट वीकमध्ये आपला फॅब्रिक पेंटिंगचा कोर्स आहे, ज्यामध्ये तुम्हाला तीन प्रकारचे पेंटिंग शिकवले जाणार आहेत. बेसिक कोर्स असणार आहे की ज्याची फी आठशे ते हजार रुपयापर्यंत असणार आहे, पण तुम्ही सहज त्यामध्ये नथ ही स्पेशली ही नथ जी आहे ती सुरुवातीला तुम्हाला बेसिकमध्ये शिकवली जाणार आहे. आणि त्यानंतर अजून दोन वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न्स राहणार आहेत की जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की मला व्हॉट्सअप करा. आपला what WhatsApp number स्क्रीनवरती आहेत. कोणाला पेपर पॅटर्न मागवायचे असतील तर पेपर पॅटर्नसुद्धा अवेलेबल आहेत. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरतीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे क्लासेससाठी, कुठल्याही प्रकारच्या क्लासेससाठी, त्यानंतर पेपर पॅटर्नसाठी तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. किंवा आपला मिसेस जोंधळे कोचिंग हे ॲप्लिकेशन आहे, कुठल्याही प्रकारच्या कोर्सेससाठी पेपर पॅटर्नसाठी ॲप्लिकेशनवरती सुद्धा अवेलेबल आहेत. त्यानंतर हे जे ब्लाऊज होते त्याच कस्टमरच्या मुलीची नऊवारी साडी होती, म्हणजे लग्नाचा आउटफिट होता आणि त्यानंतर हळदीचा आउटफिट, असे दोन आउटफिट होते. तिची साधारणतः चार वर्षाची मुलगी आहे. सो चार वर्षाच्या मुलीसाठी मी इथे नऊवारी वेल्वेटची कट करते आणि त्यानंतर मी ही पूर्ण स्टिच केली. तर त्याच्यासाठी मी लेससुद्धा आणली होती. साधारणतः बघा चार वर्षाच्या मुलीसाठी मला जवळजवळ तीन मीटर वेल्वेटचं फॅब्रिक लागलं की जे दीडशे रुपये मीटरचं मी आणलं होतं. आणि साडीची शिलाई five hundred rupees with blouse. आणि मी याला कॉन्ट्रास्ट केला होता. हा जो कलर आहे थोडासा मोरपंखी कलर होता आणि फुल फुल शाईन करत होता, त्यामुळे मी त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. आणि उंची म्हणजे छोटी मुलगी असल्यामुळे मी त्याला जी लेस वापरली ती साधारणतः पाऊण इंचाची वापरली. तुम्ही जर मोठ्या महिलेसाठी वगैरे करत असेल तर साधारणतः एक इंच, दीड इंच, दोन इंचाची जी लेस असते ती आपण सहज वापरू शकतो. तर तुम्हाला पूर्ण ही तयार झाल्यानंतर मी साडी दाखवते. सो फायनली ही माझी ता साडी पूर्णपणे तयार झालेली आहे आणि ही साडी पाहू शकता, खूप क्यूट दिसते तिला. तिचे फोटोज जर असतील मी तर मी तुम्हाला नक्की शेअर करेल. त्यानंतर मी इथे पाहू शकता तिचं हळदीचं आउटफिट मी इथे कट करायला घेतलेलं आहे. तर ही बघा साडी आणि त्यानंतर त्याच्यावरचं ब्लाऊज पण मी नंतर पूर्ण केलेलं आहे. अशी सुंदर ब्राह्मणी साडी मी स्टिच केलेली. याला आतमध्ये अस्तरसुद्धा लावलेलं आहे. तर साधारणतः एक मीटर अस्तर खूप होऊन जातं, कारण गुडघ्यापर्यंतच मी अस्तर लावते. आणि हा बघा एकदम सिम्पल ब्लाऊज बनवला. ॲक्च्युली खूप त्याला करायचं होतं मला, पण वेळ नाही मिळाला. बॅकसाईडला तिचं नाव पण लिहायचं होतं आणि बरंच काय काय करायचं होतं, बट तितकासा मला वेळ नाही मिळाला. त्यामुळे मग मी सिम्पलच पफ स्लीव्ज आणि फ्रंट बॅक बोटनेक करून दिलेला आहे. आणि यातलं फॅब्रिक पण उरलेलं आहे. मी तिला म्हटलं सेकंड ब्लाऊज मी तुला तसं परत करून देईल, छान आपण नाव वगैरे टाकून. सो फायनली हे झालेलं आहे नऊवारी साडी आणि ब्लाऊज. त्यानंतर हे हळदीचं आउटफिट होतं, कॉडसेट होता, म्हणजे वरती टॉप आणि खाली प्लाझो असं. हे नंतर मी शूटच केलं नाही, विसरून गेले मी. तर ह्याचं पण मी फॅब्रिक जवळजवळ अडीचशे रुपयाचं मीटरचं फॅब्रिक आणलं होतं येल्लो कलरचं, आणि त्याला सॅटिन सत्तर रुपये मीटरचं असं. तर त्याचे झाले होते थ्री ट्वेंटी आणि शिलाई घेतलेली आहे मी साडेतीनशे रुपये. असं हे पूर्ण आउटफिट तयार केलं होतं. आणि त्यानंतर हा आहे थर्ड ब्लाऊज. तर अशा प्रकारे एका कस्टमरची ऑर्डर तीन ब्लाऊज आणि तिच्या मुलीचे आउटफिट, नऊवारी साडी आणि हळदीचं आउटफिट असे दोन दिवसात मी हे पूर्ण केलेलं आहे. सो चला मग आजचा व्लॉग इतकाच. हा पसारा सगळा आवरून ठेवते आणि उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये आपण भेटणार आहोत. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा इतरांना, आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया.